ठाणे महापालिकेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात परिवहन उपक्रमाच्या बसमधून साठ वर्षावरील नागरिकांना विनामूल्य प्रवास, महिलांना तिकिटात पन्नास टक्के सवलत आणि बसमधील डाव्या बाजूची आसनं महिलांसाठी राखीव ठेवण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आयुक्त अभिजित बांगर यांनी केली आहे. या योजनेचा शुभारंभ आज ठाण्यातील सटीसपूल रेल्वे स्टेशन इथे पार पडला. या कार्यक्रमाला शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख माजी महापौर नरेश म्हस्के, आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, मीनाक्षी शिंदे, हेमंत पवार, परिवहन सभापती विलास जोशी, परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे तसंच परिवहन समिती सदस्य, माजी नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रवाशांना गुलाबाचा फूल देऊन शुभारंभ करण्यात आला. तसंच प्रवाशांशी संवाद साधण्यात आला. यावेळेला प्रवाशांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला.
या महाराष्ट्रामध्ये जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदुस्थानामध्ये महिला सक्षमीकरणाचे जे धोरण आपण स्वीकारलेलं आहे आणि त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये अनेक नवीन नवीन निर्णय महिलांच्या संदर्भात घेतले जात आहेत. महिला सक्षम करण्याच्या दृष्टीने अनेक निर्णय जे घेतले गेले त्यामध्ये एस टीमध्ये महिलांकरता पन्नास टक्के तिकीट कपात, म्हणजे अर्धे अर्धे दरात तिकीट प्रवास आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला. करोडो महिलांना याचा फायदा झाला. त्याचबरोबर लाखोंच्या वरती ज्येष्ठ नागरिकांनी या संधीचा लाभ घेतला आणि लाभार्थी झाले. आज आम्हाला आनंद होत आहे की शासनाने निर्णय घेतला, परंतु मुख्यमंत्र्यांचं हे ठाणं आहे, बदलतं ठाणं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्वतःच्या ज्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम होत्या त्यामधील महाराष्ट्रमध्ये ठाणं ही पहिली महानगरपालिका ठरलेली आहे की त्यांनी महिलांना अर्ध तिकिटामध्ये प्रवास करण्याचा निर्णय घेतलेला आहे, अर्ध तिकीट माफ केलेलं आहे. या अर्थसंकल्पामध्ये तशी आम्ही तरतूद केली.